Palghar जिल्ह्यात एक भीषण आणि धक्कादायक घटना घडली आहे. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी जे गेले 12 दिवसांपासून बेपत्ता होते, त्यांचा मृतदेह गुजरातमधील भिलाड सरिग्राम येथील एका बंद दगडखाणीत 40 फूट खोल पाण्यात सापडला आहे. त्यांच्या मृतदेहासोबतच त्यांची कारही आढळली आहे. ही हत्या त्यांच्या लहान भावानेच कौटुंबिक वादातून केल्याचं पोलिसांनी उघड केलंय. 20 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या अशोक धोडी यांचा शोध घेण्यासाठी पालघर पोलिसांनी 12 दिवस अथक प्रयत्न केले. मुंबईहून परतताना त्यांच्या लहान भावाने म्हणजेच अविनाश धोडीने साथीदारांच्या मदतीने त्यांचं अपहरण करून हत्या केली असल्याचं समोर आलंय. नंतर मृतदेह आणि गाडी गुजरातच्या दगडखाणीत 40 फूट खोल पाण्यात ढकलून दिली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. पालघर पोलिसांनी 7 तासांच्या कठोर प्रयत्नानंतर मृतदेह बाहेर काढला. अविनाश धोडी दारू तस्करीच्या अवैध धंद्यात गुंतलेला होता आणि अशोक धोडी यांचा याला विरोध असल्याने ही हत्या झाल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणात 4 आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी अविनाश धोडीसह 3 जण फरार आहेत. पोलिसांनी फरार आरोपींचा शोध सुरू केलाय. अशोक धोडी यांचा मृतदेह सापडल्यानंतर आम्ही त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. फरार आरोपींना लवकरात लवकर पकडण्यासाठी सर्व तयारी केली असल्याचं देखील यावेळी पोलिसांनी सांगितलंय.
20 तारखेपासून बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतले तपास हा चालू होता. आमचे साधारणतः 8 पथकं स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते. तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे 4 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होते, त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन क्वॅरीमधून 40-45 फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे. त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ती डेड बॉडी होती. ती आता त्या संदर्भात पुढील तपास सध्या सुरू आहे आणि यामध्ये 4 आरोपी अटक आहेत. बाकीचे 3 आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरार आहेत. आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात, त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे. याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांच्याकडून या बाबतीतली काही माहिती मिळाली, काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर काही माहिती मिळाली. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये स्पॉट फिक्स करणं अत्यंत आवश्यक होतं, कारण व्हेकल हे तिथून गायब होतं. साधारणतः मिसिंगची तक्रार त्यांनी दिलेली होती. याच्यामध्ये त्यांचे वडील मिसिंग आहेत अशा स्वरूपाची तक्रार होती. त्यानंतर आम्ही अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये अपहरण दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने यामध्ये वेगवेगळ्या पैलूवर अभ्यास केला गेला आणि याच्यामध्ये जे त्यांचे दुश्मन होते, त्यांच्या शक्यता होती, याच्या बाबतीतली नावं समोर आली. त्यांच्या बाबतीत जे तांत्रिक पुरावे होते याच्यावर तपास केला गेला आणि त्याच्या आधारावर काही लोकांना अटक केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना अटक केल्यानंतर या तपासाला खरी चालना मिळाली आणि त्याच्या आधारावर आतापर्यंत तपास सुरू आहे.
पुढील शेवटच्या टप्प्यातला तपास आता राहिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पथकं सध्या लावण्यात आलेले आहे. तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाऊ आहे, जो मयत आहेत त्यांचे सक्के भाऊ आहेत. त्यांचे घरगुती वाद पण होते, त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत, परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आखावा लागला याविषयीची माहिती मिळू शकते.
माझ्या वडिलांच्या हत्येला न्याय मिळावा यासाठी मी पोलिसांच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करतो. आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी अशी माझी मागणी आहे. तसेच कुटुंबीय आणि गावकऱ्यांच्या सुरक्षेबाबतही अशोक धोडी यांच्या मुलाने चिंता व्यक्त केली आहे.
तुम्ही Palghar SP Balasaheb Patil, तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे. LCB crime branch team यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहे ती पण तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलं आहे. मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे. आज तुम्ही नसले असते आम्हाला न्याय भेटला नसता असं आम्हाला वाटते. आणि जे बाकीचे आरोपी आहेत पकडलेले आहेत त्यांना जे माझ्या वडिलांचा जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे. फॅमिली टॉर्चर त्यांना करा, कारण की हे वडिलांची माझी एवढी वाईट हे घेतले ना, प्राण घेतले, मला एवढं वाईट वाटायला लागले ना,
एकच मिनटं, बाईट घेतो.
आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही.
अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
अविनाश धोडी फरार आहे, त्याला त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी मांग आहे. आणि दुसरी मांग म्हणजे कसं, बाकीचे जे आरोपी आहेत ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉर्चर करा आणि एवढे मारा. क्राईम ब्रांच LCB तुम्हाला सांगतोय, प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या,
bite घेतोय, बाईट. बाईट घेतोय, बाईट.
आरोपींना कशाची शिक्षा मिळावी तुम्ही मागणी करत आहे?
फाशीची सजा मिळावी, नाहीतर काय पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे, पालघर जिल्ह्याला पण धोका आहे. असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. सर्व CCTV ते लोकांनी चुकवलेले आहेत. ही तर आपली LCB team चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला, नाहीतर शोध एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता. त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना, कोणी पण साधारण माणूस असेल, हे तर काय आमचे वडील शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला, नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता. कारण की एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. कारण की आम्ही FIR टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण FIR ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण NCR घेतली, नंतर FIR दाखल घेतलेली नाही, घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल. त्याच्या बायकोला अटक करा, नाहीतर तो हजर नाही होईल.
अजूनही फरार आरोपींचा तपास सुरू असून डहाणू परिसरात दहशत पसरलेली आहे. पोलिसांसमोर या गुन्हेगारांना पकडणे एक मोठे आव्हान आहे.